हाय भाऊ बहिणी, नमस्कार. तर भाऊ बहीण, आता आलोय बघा. किती ओला ओला झालं बा भाऊ बहिणींनो. घाम घाम निघायला लागला साताऱ्यामधनं. मग एवढा पाय खणलाय, आज चालू खणायचा पाय. मग ते काढली. लय उकडतं भावा बहिणींनो, का तुम्हाला सांगायचं या. सकाळ सकाळ आलता बघा पाऊस भावा बहिणींनो. पाऊस आला म्हणलं तसं निघालो कामावरनं, म्हणजे सकाळ सकाळ उठलो, इकडे आलो बघा कामाला भावा बहिणींनो. काम काय लांबचं पण नाही बरं का हे. आमचं चुलता का ना चुलता, आमच्या माझ्या बापाचा भाऊ, त्याचं काम चालू आहे भावा बहिणींनो. निघून तिथल्या माती काढायची अजून ते. भावा बहिणींनो, कष्ट केल्याशिवाय पैसे भेटत नाहीत, कष्ट करावंच लागतं. असं लागतं घामाघूम व्हायला लागतं असं असं असं. अजून लय माती काढायचे भाऊ बहिणींनो. लय मोठे मोठे ना बरं का मी बाबा आता करणार, कारण की मला काम चालू आहे पुढं भाऊ बहिणींनो. का काम चालू आहे, अजून काम झालं नाही. काल आम्ही दोघांनी तो तेवढं खणलं भाऊ बहिणींनो, तेवढा मागला पाया खणलाय तिथपर. तू थोडं राहिलं या तिथलं खणायचं. तर भाऊ बहिण, तो मागाशी बघितलाच असेल, मी गेलतो कामाला. ते काय झालं भाऊ बहिणींनो, तिथं ते चुलता आहे का ना आमचा चुलता, त्याचा होता बघा पाया, गेलतो खणायला भाऊ बहिणींनो. नुसता घाम भाऊ बहिण, नुसता घामानं घामानं वला वला गार चालतो तिथं. अजून बी कपडे बघा वल जायते. सकाळी आलता बघा, आलता बरं सकाळी, सकाळी आलता बघा, आलता बरं का पाऊस. सकाळी आलता बरं का पाऊस भाऊ बहिणींनो. मला 9 वाजलं तिथं जायला, म्हणजे पावसामुळं लय पाऊस यायला लागला. तर काय म्हणलं करायचं मग.
आणि मला वेगळं टाकणार बघा भाऊ बहीण कोणाचं तिकडल्या माणसाचं बायकोचं. भाऊ बहीण तुम्हाला सांगतो, बायकोना मला न विचारताना सुनचिटी घेता तिथं त्यानं तिकडं त्यानं लग्न केलं भावा बहिणीनं, तिकडं त्यानं तिकडं लग्न केलं ना सुनचिटी होता. आता बघा इकडं आली बघा ती तिच्या गावाला आली आहे कशाला डिलिव्हरीला. तर भाऊ बहीण तुम्हाला सांगतो, माझं येणं माझं येणं लेकरू त्यानं तिथं ठेवलं नाही पोटात, लोकांचं लेकरू त्यानं वागावती या. ह्यांना भाऊ बहिण ह्यांना त्याच्या आईन बापानं त्यांनी खेळ त्यांना माझा बघायला चालवलं बघा खेळ. बघा लग्न केलं माझ्याबरोबर, मानाभर राहिली, तिकडे निघून गेली आणि तिकडं तो त्यानं लग्न केलंय. आता बघा ते प्रेग्नंट आहे. आता आता इकडं आले बघा ते डिलिव्हरीला आली या माहेरला. माझं त्यानं ठेवलं नाही, त्याचं त्यानं ठेवलं आहे लेकरू. माझं लेकरू त्यानं केलं खाली भावा बहिणीनं, त्याचं त्याचं आता त्याचं त्यानं ठेवलं लेकरू पोटात. तुम्हाला कसं सांगा भावा बहिणी, मी ते बी टाकू शकतो या केस. तुम्हाला सांगतो, माझ्या मागं कोणच ना माझ्या मागं सपोर्ट ना माझा कोणाचा, त्याच्यामुळं मला काय एकट्याला काय तिथं जायला जमणार गंगापूर रेल्वे स्टेशनमध्ये.
आता भाऊ बहिणींनो, इथं हिला आता लग्नाला करायला गेला काढव तर आलं नाही. म्हणून मग काय झालं भाऊ बहिणींनो, मग मला आडवं आलं लग्न करायला दुसरं आता. आणि पाहुणे म्हणतात तुमचं पहिलं मिटवल्याशिवाय लग्न तुम्हाला येत नाही, असे तुम्हाला परवानगी नाही म्हणतात ती. आणि तिनं तिकडं लग्न तिकडं तिनं गेले लग्न लग्न त्यानं केलं. आता एका लोकात लेकरू त्यानं काढलं, तरी अजून मी असं आहे असंच आहे भावा बहिणीनं. अजून माझं बी कुठं लग्न नाही, वय वय नाही. तिला काय ना ते तिला काय असं करणार बघा आडवं आलं भावा बहिणीनं. पण मग मला एक आडवं येतं आहे का ना, तर काय तुम्हाला सांगायचं, लाड मला येतं आहे. असं भाऊ बहिणीनं, आता लोकांचं काय मग करायचे उपाशी पोटी आणि निवडणूक असलं खायचं मेवा लाया खायच्या नुसतं लाया. मग तुम्हाला सांगतो भाऊ माझं कोण सगळं माझा विषय घ्यायला बाग घेत नाही कोण. समजा बाप आपलं समजा मग मार्ग नाही तर भाऊ बहिणींना. आता ह्याचा का आपला विषय नाही बरं का भाऊ बहिणींनो. हिनं लग्न केलं हे केलंय तर फक्त आपण काय काय करायचं, जाऊन त्याच्यापासून सहाय्य केले घेऊन यायच्या त्या सहाय्या. जर का मला पुढं आडवं येऊ ना म्हणून अजून लग्न लग्न करायला मला बी बिना परवानगीचे भाऊ बनवून त्यानं लग्न केलं या बिना डिवोर्स न विचार घेता न काय करता. आणि ह्याला का असं करतं त्याला आडवं नाही आलं भाऊ बहिणींना. पण मला तितकं आडवं येतं आहे का नाही, लय मला आडवं आलंय. आणि ते नासक्या आवलात लोकांचं लेकरू लेकरू जात त्याच्या ह्याच्यामध्ये त्याच्या पोटात आहे. माझं तिनं केलं खाली लेकरू माझं.
भाऊ बहिणींनो, त्याला त्यांनी त्याला इतका लांब दिले का नाही बघा, त्याला लय लांब आहे बाबा बहिणींनो. तुम्हाला सांगतो ते का नाही कोल्हापूर कोल्हापूर तिकडे गाव आहे बघा, त्याचं काय नाव आहे मला काय माहीत नाही. कोल्हापूरच्या पुढं कुठलं तरी गाव आहे, त्या तिकडलं बघा ते पोरगं आहे भावा बहिणींनो, तिकडलं पोरगं आहे. आणि त्याच्याबरोबर तिथं लग्न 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 यांनी लावून दिलं या कोणी तुझ्या आईनं बापानं. आता ते इकडं आले या डिलिव्हरीला आले महाराष्ट्राला. ती तिनं वाटोळं केलं माझं तिच्या बापानं, तिथं लग्न लग्न लावून ते दिलं या आता. आणि नासक्या आपला आपला दिनं माझं लेकरू त्यानं खाली केलं, त्याचं लेकरू त्यानं ठेवलं पोटात. बाबा बाबा बहिणींनो, आजी ती माझ्या खाली पडली भावा बहिणींनो परीक्षेला, तिला काय नाजा झालं माझ्यापासून म्हणून तिकडून निघून गेली आणि नवरा केला त्याच्यापासनं घरावर राहिली भावा बहिणींनो. जितकं तिनं माहिती त्यांना बेकार माझी केली का ना भावा बहिणींनो, ते त्याची बी नाही नाही वाटते बेकार झाली. पुढं बोला तुम्हाला ते तिला मला काय सकाळ नाही बोलायचं बरं का भावा बहिणी, पण तिनं म्हणजे लय आबरू त्यानं ते केली भावा बहिणी खाल्ली या. तिनं वाटवा तिनं केलं माझं, त्याच्या गेली त्याच्याकडे गेली, त्याचा गर्भ फसवाय गेली. मग माझं वाटवं गेली बा करून ती वाटवं माझं. तुम्हाला सांगतो भावा बहिणींनो, ह्यांना मी लय बरं ह्यांना एका धावलं असतं, पण तुम्हाला काय मी एकटा पडलो भावा बहिणी. मला खूप म्हणजे मग मला सपोर्ट कोण करत नाही, ते भाऊ नाही बहीण नाही तर करत कोण नाही कोण नाही. मग आपलं गप बसतोय भावा बहिणींनो. आता ती एका लेकराची आई आता ती होईल.
ना बा भाऊ बनवून लागवड लागवड आहे. ह्याला काय मी लवकर ह्याला मी सोड त्याला नसतो की. तिच्या घरी जाणार आणि तिच्यापासून मी सहाय घेणार. टांपा भाऊ बहिणींना.